संपूर्ण देशभरात सध्या तिरुपती बालाजी मंदिराचा मुद्दा चांगलाच गाजतोय. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी पूर्वीच्या जगनमोहन रेड्डी सरकारच्या काळात तिरुपती मंदिरातील प्रसादामध्ये प्राण्यांची चरबी असलेलं तूप वापरलं जात असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे हे मंदिर सध्या चांगलंच चर्चेत आलंय. या प्रकरणावरून तिरुपती बालाजी देवस्थानचे विश्वस्त आणि उबाठा गटाचे नेते मिलिंद नार्वेकर हे काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र त्यांनी एका वाक्यात उत्तर देत हा विषय संपवला. तर मिलिंद नार्वेकर नेमके काय म्हणाले, एखाद्या देवस्थानच्या मंडळाचे विश्वस्त असणाऱ्या व्यक्तीचं काम काय असतं आणि या सगळ्या प्रकरणाला Uddhav Thackeray चं मूक समर्थन आहे का, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी एक धक्कादायक खुलासा केलाय. त्यांनी सांगितल्यानुसार जगन सरकारने आपल्या कार्यकाळात खाजगी कंत्राटदाराला तूप पुरवण्याचं कंत्राट दिलं होतं. त्यानंतर लाडूंच्या दर्जाबाबत अनेक तक्रारी येऊ लागल्या. लाडू बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तुपात प्राण्यांची चरबी असल्याचं आढळून आलं. त्यात गोमांस चरबी, माशाचे तेल, स्वयंपाकात वापरण्याची डुकराची चरबी, पाम तेल आणि इतर गोष्टींचा समावेश होता असं अहवालातून समोर आलंय. मुख्य बाब म्हणजे आता या प्रकरणाशी उबाठा गटाच्या मिलिंद नार्वेकरांचं नाव प्रकर्षाने पुढे आलंय. Uddhav Thackeray ंचे निकटवर्ती असलेले मिलिंद नार्वेकर यांनी ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये तिरुमला तिरुपती देवस्थानचे सदस्य म्हणून शपथ घेतली होती. Uddhav Thackeray ंनी नार्वेकरांच्या नावाची शिफारस केल्यानंतर आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी त्यांची सदस्य म्हणून नियुक्ती केली होती. त्यामुळे निश्चितच सध्या सुरू असलेल्या प्रसादाच्या प्रकरणाबाबत मिलिंद नार्वेकरांना विचारण्यात आलं, मात्र त्यांनी यावर एका वाक्यात उत्तर दिले. मला याबाबत माहिती नाही असं त्यांनी म्हटले. त्यांच्या या उत्तरामुळे ते सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आले. तिरुपती बालाजी मंदिर हे जगातील सर्वात प्रतिष्ठित आणि श्रीमंत मंदिरांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. या मंदिराचे व्यवस्थापन तिरुमला तिरुपती देवस्थानद्वारे चालवले जाते. खरं तर देवस्थान मंडळांमध्ये विशेषतः राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतात. शिवाय तिरुपती बालाजी मंदिरासारख्या मोठ्या देवस्थानच्या मंडळात सदस्यत्व मिळवणं म्हणजे खूप मोठं काहीतरी मिळाल्याचं मानलं जातं. अशा मंडळात दाखल झाल्यावर आपलं वर्चस्व स्थापित करता येईल अशी ही एक समजूत असते. कोणत्याही मंदिराचे विश्वस्त हे मंदिराची देखभाल दुरुस्तीची कामं, विकासाची कामं, उत्सव, दैनंदिन कामकाज या सगळ्यावर लक्ष ठेवत असतात. मात्र तिरुपती बालाजी मंदिरातील प्रसादामध्ये प्राण्यांची चरबी आढळली या प्रकरणावर मंदिर समितीचे सदस्य असलेल्या मिलिंद नार्वेकरांची प्रतिक्रिया ही सर्वांच्याच भुवया उंचवणारी आहे. मला याबाबत काहीही माहिती नाही असं एका वाक्यात त्यांनी आपलं म्हणणं संपवलं. त्यामुळे हेच का उबाठा गटाचं हिंदुत्व असा सवाल राजकीय वर्तुळातून उपस्थित करण्यात येतोय. शिवाय ज्या Uddhav Thackeray ंनी तिरुपती देवस्थानच्या सदस्यपदी मिलिंद नार्वेकरांची वर्णी लावली होती ते या प्रकरणावर एक शब्दही बोलताना दिसले नाहीत.
एकोणीसशे नव्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना बाळासाहेब ठाकरेंच्या सांगण्यावरून आपलं मुख्यमंत्री पद सोडावं लागलं होतं. मनोहर जोशी यांनी आपल्या जावयासाठी भूखंडाचे आरक्षण बदलल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. यातूनच बाळासाहेबांनी त्यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे आता Uddhav Thackeray देखील बाळासाहेबांचा हा बाणा पुढे सुरू ठेवणार का? मंदिराच्या सदस्यपदी असतानाही भेसळयुक्त प्रसादाबाबत काहीच माहिती नसलेल्या मिलिंद नार्वेकरांना ते सदस्यपदाचा राजीनामा देण्यास सांगणार का? आणि ठाकरेंचं मौन म्हणजे नार्वेकरांच्या उत्तराला मूकसंमती आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कायम आमचं हिंदुत्व कसं खरंय हे दाखवण्याच्या प्रयत्नात असणारा उबाठा गट तिरुपती बालाजी मंदिराच्या प्रकरणाबाबत गप्प का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.